याला मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आपल्या कवितांचा दुसरा कुठला पुरस्कार नाही, बाकीचे शेकडो पुरस्कार येतील जातील. म्हणून तुम्हाला सुद्धा सांगतो, हे पुरस्कार फक्त आपल्याला दोन मिनिटाची प्रेरणा देण्यासाठी असतात, बाकी कोणाचा द्वेष करू नका. पुरस्काराच्या खाली कविता दबली नाही, एक ओळही स्वार्थासाठी निघली नाही. जिचे समीक्षक मातीमधले कष्टकरी, ती कविता माझी फुशारकीवर जगली नाही. नवीन पाऊले माझ्या ही वाटेने वळतील, माझ्या इतिहासाची पाने जगाला उद्याच कळतील. आज पोचतो आहे विस्तव छाताडावर, उद्या मशालीसाठी तुम्हा ठिणग्या मिळतील, उद्या मशालीसाठी तुम्हा ठिणग्या मिळतील. ह्या ठिणग्या सगळे घेत घेत इथं खऱ्या अर्थानं आपण जगलो पाहिजे. माझा मित्र इथं विशाल उशिरे येऊन गेला, किती सुंदर त्यानं कविता रचल्या. मला तर वाटतं की मराठी भाषेतला शेक्सपियर आहे तो, इतके सुंदर नातेसंबंध उलगडून दाखवतो. क्या बात आहे म्हणजे. आणि त्याच्यासाठी तर मी, तो कोकणातला आहे बरं का, हिरवागार आहे, मी विदर्भातला आहे. मी त्याच्यावर चार ओळी लिहिल्या त्यामध्ये. पाड तू कोकणी मी विदर्भातला, पाड तू कोकणी मी विदर्भातला, घे जवळ काढ दुष्काळ माझ्यातला. असा सगळा पसारा असतो. लिखाणाचे फार वेगवेगळे प्रकार आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. या स्पर्धेमध्ये सुद्धा मुक्त छंद, छंद, गझल सगळे प्रकार झाले. प्रत्येक प्रकार आपल्या ठिक-, आपल्या ठिकाणी खूप ताकदीचा असतो, योग्य असतो. लहानपणापासून मी ज्या कवितेचे संस्कार घेऊन पुढे आलो, माझी आई म्हणजे माझ्यासाठी एक जिवंत कविता होती, आजही आहे. कारण माझ्या आईकडं माझा कुठलाही समीक्षक नाही बरं का. म्हणजे मी का बोलतोय हे कविता सादर करण्यापेक्षा मला असं वाटतंय तुम्हाला बऱ्याचशा लोकांना जाणून घ्यायचंय की बा माझा तो म्हणजे कुठून सुरुवात झाली बा. मी काही फार बोलणार नाही बरं का, जास्तीत जास्त दोन मिनटं चार मिनटं तुमच्यासमोर मी आहे. पण माझा कुठलाही मोठा समीक्षक नाही. माझ्या कवितेचा समीक्षक म्हणजे माझी आई. माझ्या आईला मी कविता दाखवतो, तिला जर त्या आवडल्या तर त्या मी ठेवतो, तिला जर आवडल्या नाही तर महाराष्ट्रात सादर करत नाही. मग माझ्या आईला ज्या कविता आवडल्या त्या माझ्या सर्वोत्तम कविता तुमच्यासमोर आजही महाराष्ट्रभर व्हायरल झालेल्या आहेत. मैत्री कविता तिला आवडलेली आहे, तिला तुझ्या गावावरून सुद्धा कविता आवडलेली आहे. तिला मी शिवबा कविता ऐकवली, तिला मायबाप तर बरं माझ्या आईला आवडणारीच होती. एक माझ्या आईवर मी छोटीशी कविता लिहिली होती, ती मी कुणीच इथं मला वाटते बऱ्यापैकी ऐकलेली नाही. त्याच्या मी दोन चार ओळी तुम्हाला ऐकवतो फक्त, कारण मला असं वाटतं इथं सगळे कवी आहेत रसिक मनाचे, तर तुमच्यासमोर त्या दोन चार ओळी झाल्या पाहिजेत. इथं तुमचं परीक्षण करणारी लोकं कोण आहेत हे तुम्हाला पहिल्यांदा कळलं पाहिजे बरं का. हे हनुमंत दादा चांदगुडे ज्यांची चित्रपटामध्ये गाणी आहेत, नादो महानोरांनंतर जर रान कविता कुणी ताकदीनं लिहिल्या असतील तर त्या हनुमंत दादा चांदगुडेंनी आहेत.
इतका मोठा माणूस तुमचा परीक्षक आहे. आणि दुसरे म्हणजे आमच्या यवतमाळचे किरणदादा मडावी. हसणे हे जरी या स्वभावात आहे, जिंदगी भाकरीच्या दबावात आहे. किरणदादा मडावी एवढंच नाही, किरणदादा मडावी एका ठिकाणी लिहितात, साहेब भाबांचा घाम विसरण्या इतके नालायक आम्ही नक्कीच नाही, पण या भ्रष्ट डोनेशनच्या शिक्षण पद्धतीनं तेवढं लायक आम्हाला ठेवलं सुद्धा नाही. साहेब वाईट एवढंच वाटतं, एवढं शिकूनही पोटाचं मात्र भागत नाही आणि देशाच्या शिक्षण मंत्र्याला शैक्षणिक पात्रता लागत नाही. तुम्हाला कळलं पाहिजे की आपले परीक्षक कोण आहेत. आणि अजून एक गोष्ट कळली पाहिजे की मी सुद्धा एक फार मोठा रसिक आहे. बऱ्याच लोकांच्या कविता माझ्या पाठ आहेत. माणूस किती चांगला कवी आहे हे याच्यावरनं ठरतं की तो किती चांगला रसिक आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुमच्यात रसिकता असली पाहिजे बरं का. या बाकीच्या पसाऱ्याच्या नादी तुम्ही लागू नका. आणि मी सुद्धा त्या गोष्टीकडे कधी लागलो नाही. ही प्रसिद्धी, हा फाकळ पसारा आहे सगळा. प्रसिद्धीच्या पुढे जीव हा कसाही धावला नाही, जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. या जगाचा प्रसिद्धीचा वेग. <clears throat> जीवाची वात केल्यावर दिवा होऊन लखलखलो, जीवाची वात केल्यावर दिवा होऊन लख लखलो, कुणाच्या दीप हिस्स्याचा घराला लावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला. आता सगळे बोलावतात मला संमेलनाला, मी मानधन वेगळं सांगतोय, मग बोलावत नाहीत. शिताफीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला, कदाचित सूर्य हातावर तयांच्या मावला नाही.
शितावीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला, शितावीने जुन्या प्रस्थापितांनी टाळले मजला, कदाचित सूर्य हातावर तयांच्या मावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या. मी पंढरपूरला जातो, विठ्ठलाचं दर्शन घेत नाही. शिर्डीला जातो, अमोल चिनेनं मला दोन तीनदा सांगितलं, दादा दर्शन घ्या. दर्शन घेतलं नाही, अमोलला माहीत आहे का. याचा अर्थ काय आहे? दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या, अशांच्या लेकरांना ईश्वरा तू पावला नाही. दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या, दगड फोडून देवाला घडवताना पिढ्या गेल्या, अशांच्या लेकरांना ईश्वरा तू पावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. हयातीभर जित वा वा. जेवढे जाणकार लोक आहेत सगळे कान इकडे द्या. हयातीभर कॉन्फिडन्स तुमच्या जगण्यात येतो बरं का. आत्मविश्वास हा कुठल्या दुकानात बाजारात विकत भेटत नाही. खूप लोक बोलून गेले आत्मविश्वास पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे. संदीप माहेश्वरी, तो विवेक बिंद्रा, बरीच लोक आत्मविश्वास. पण आत्मविश्वास निर्माण करायचा कसा? टेक्निकली आत्मविश्वास येतो कुठून? रस्त्यानं चालताना जर तुम्हाला काटे पडलेले दिसले, आपण उचलून बाजूला ठेवले, आपल्याला बघायला कुणीच नाही, आपल्याला वाटतं आपले प्रयत्न फेल गेले, परंतु आपले प्रयत्न फेल गेलेले नसतात. आपल्या मनानं आपल्याला बघितलेलं असतं आणि आपल्या स्वतःच्या मनानं आपल्याला पुरस्कार दिलेला असतो. आपल्या स्वतःच्या मनात आपण एक पायरी वर चढलेलो असतो. असं आपल्या स्वतःच्या मनात एक एक पायरी जगण्यानं पुढे जात गेलं की निर्माण होतो आत्मविश्वास.
हयाती भर विसाव्याला निसर्गा वासना होती. लक्ष द्या बरं का. हयाती भर विसाव्याला निसर्गा वासना होती, परंतु सर्प डोळ्यांचा कुणाला चावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. परत घेतो तो शेर, मला पाहिजे तसा रिस्पॉन्स झाला नाही. मला नाही आला चालते, माझ्या कवितेचा अपमान होऊ नये. हो, माझी कविता माझ्या बायकोपेक्षा मला प्रिय आहे. हयाती भर विसाव्याला निसर्गा वासना होती, परंतु सर्प डोळ्यांचा कुणाला चावला नाही. जगाचा वेग या माझ्या मनाला भावला नाही. हा सगळा पसारा असा असतो. तुम्ही इतक्या सुंदर पद्धतीनं या आमच्या छोट्याशा स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि आमची ही छोटीशी स्पर्धा तुम्ही एवढी मोठ्या दर्जाची बनवून ठेवली. यात काही काही स्पर्धक एवढ्या ताकदीचे त्यांनी कविता सादर केल्या, मला फार आवडल्या त्यांच्या कविता. तुमच्या आयुष्यासाठी भविष्यासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. तुम्हाला ज्या ज्या कवितांची तुम्ही फरमाईश केली त्या सगळ्या कविता, त्यातली कुठलीच कविता मी घेऊ शकत नाही. का? कारण ते तुम्हाला यूट्यूबला वगैरे सगळ्याला बघायला मिळेल. आपल्या समोर जे परीक्षक बसलेले आहेत त्यांना सुद्धा आपल्याला त्यांचं सुद्धा मनोगत नंतर स्पर्धेनंतर ऐकायचं आहे. वेळ आपल्या समोर अत्यंत कमी आहे. फक्त जाताना मी एवढंच सांगेल तुम्हाला की शंभर कविता लिहत बसू नका. शंभर कवितांची ताकद एका कवितेमध्ये टाका. ती एक कविता तुम्हाला महाराष्ट्रभर आणि जगभर पोचवेल. कविता लिहित असताना अख्ख्या कवितेवर काम झालं पाहिजे. कवितेतल्या प्रत्येक कडव्यावर, कडव्यातल्या प्रत्येक ओळीवर आणि प्रत्येक शब्दावर काम झालं पाहिजे. आणि आपलं परीक्षण आपणच केलं पाहिजे. जर यातल्या बऱ्याचशा लोकांनी आपापलं स्वतःचं परीक्षण केलं तर उद्याच्या भविष्याला खूप ताकदीचे कवी मिळू शकतात. आणि कवी हा कुठल्याही तख्ताखाली झुकलेला, कुठल्याही तत्वांमुळे आपले तत्व बदलणारा असला असला नाही पाहिजे. का आता या स्टेजवर पत्रकार अर्धे तर या संयोजक मंडळीमध्ये पत्रकारच लोक आहेत हो, आणि पत्रकार सुद्धा एक कवीच असतात बरं का, आणि कवी सुद्धा हा पत्रकारच असतो. समाजामध्ये यांचं खूप चांगलं नातं आहे, त्यामुळं सत्तेची कास पत्रकारांनी धरली पाहिजे. गजू, लोकशाहीचा आधार मी खरा पत्रकार, लोकशाहीचा आधार मी खरा पत्रकार, निर्भीडपणे आता उभ्या जगास सांगर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गड्या तू सत्य मांडर. अपकमिंग कविता येणार आहे भविष्यात तुमच्या हाती मोबाईलमध्ये. फक्त एवढंच लक्षात ठेवा, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे की कविता टला ट मला म लावून होत नाही, खरंच होत नाही. कवितेला अख्खा दिवस जातो, अख्खी रात्र जाते, त्यावेळेस दोन ओळी पदरात पडतात आणि त्या दोन ओळी ह्या तरच समाजाचा आरसा बनून बाहेर येतात. शाहीचे पेनातून केवळ झरणे नाही, शाहीचे शाही प्रतिष्ठान, शाहीचे पेनातून केवळ झरणे नाही, खरडत बसणे म्हणजे कविता करणे नाही. शब्दांना रक्ताचे अमृत पाजत बसतो, शब्दांना रक्ताचे अमृत पाजत बसतो, माझे मरणे अटळ कविता मरणे नाही, खरडत बसणे म्हणजे कविता करणे नाही. वा वा वा, असा रसिक वर्ग भेटला ना, खरं सांगतो मला असं वाटते माझी सगळी इस्टेट तुमच्या नावावर करून टाका, पण माझ्यावर पंधरा लाखाचं कर्ज आहे, कोणाला इस्टेट पाहिजे असेल घेऊन जा. खरंच असा रसिक वर्ग सोडावा असं वाटत नाही, परंतु हा मोह आवरला पाहिजे आणि आपली जागा घेतली पाहिजे. फक्त किरण भाऊ नाही, काहीच नाही, ते काहीच नाही, फक्त नाही नाही वेळ भरपूर आहे आपल्याकडं, नाही नाही ते कुठे लावायचा होता त्याचे फक्त दोन ओळी, कारण हे दोघंजणं बसलेले आहेत, त्यांनी ऐकलेलं नाहीत त्या बऱ्या तुम्ही बऱ्याच लोकांनी ऐकलेलं नाही, फक्त ती घेऊन जा माझ्या दोन चार ओळी.
आणि मगाशी माझा सांगता सांगता मुद्दा राहिला की माझी आई शेतात काम करत असताना, तुमच्याकडं तूर पेरतात का? तूर आमच्याकडं विदर्भात तूर पेरतात. ते तूर काढली की खाली खुट्या राहतात त्याच्या, बरोबर आहे का? मग त्या वाळल्या की त्या खुट्या ज्या ट्रॅक्टरनं काढल्या की त्या जमा करून आणून आम्ही इंधन म्हणून वापरायचो. मग माझी आई आणि उन्हाळ्याच्या दिवसात मी तिच्या मागं मागं लहान नसलं, मग आम्ही जायचो दोघंजणं. तर त्यावेळेचा प्रसंग मी दोन चार ओळीमध्ये टाकला त्या आईचा की वाट चालून चालून पाय थकले गवाई, सूर्य माथ्यावर आलान सावली भी नाही. कविता पूर्ण घेत नाही, फक्त त्यातलं वर्णन. आणि आई ज्यावेळेस शेतातून, अजून दोन चार कडवे आहेत त्याच्यात, पण आई ज्यावेळेस शेतातून घरी जाते, झाली सय संध्याकाय माय चालली चालली, झाली सय संध्याकाय माय चालली चालली, वावरान रान फुल तिच्या केसात माळली. आणि मग संध्याकाळी आई घरी आली की असं म्हणतात की व संध्याकाळी दरवाजे तुम्ही उघडे ठेवा, लक्ष्मी येत असते. पण आई एखाद्या दिवशी मी शेतात नसलो, खेळत असलो की आई संध्याकाळी शेतात आली, आल्या आल्या मी आईच्या मांडीवर झोपी जायचो. आता वेळ संध्याकाळची, लक्ष्मी येण्याची, आणि पोरगं मांडीवर झोपलं. फार मोठ्या कन्फ्युजनमध्ये आई असायची, पण तिनं मला कधी उठवलं नाही. की लक्ष्मी गेली तरी चालते हे कळवा येते. आली लक्ष्मी दारात सार गाव बी सजल, आली लक्ष्मी दारात सार गाव बी सजल, थांब लक्ष्मी तिथच माय लेकरून जल. वलांडून उंबरठा शिक जोरे शान्यावानी, आम्हा कुणब्याच्या पोटी तू ही राजाची कहाणी. झोपाळ्यात बी दुखाच्या मोठ्या मायेन झुलाव, झोपाळ्यात बी दुखाच्या मोठ्या मायेन झुलाव, होण्या जिंदगी गुलाब काट्यामधून फुलाव.
आम्ही असो नसो बाळा आशीर्वाद राहणार, आम्ही असो नसो बाळा आशीर्वाद राहणार, तू हा सोन्याचा संसार नभातून पाहणार. कविता इकडे जन्म घेते, कविता तशीच बाहेर येत नसते बघा. कविता लिहित असताना बऱ्याचशा कडव्यांमध्ये कधी कधी मी माझी पाठ थोपटतो, कधी कधी माझ्याच डोळ्यात पाणी येतं, वा अनंता वा असं म्हणतो. आपण म्हटलं पाहिजे वेडा असतो कवी का असतो, असाच वेडा असतो तो. एक मुलगी शहरामध्ये दिली, फार श्रीमंत घर आहे, परंतु तिथं सुख नाही तिला, कारण नवरा तिचा प्रामाणिक नाही. कवी कुठपर्यंत पोचला पाहिजे याचं उदाहरण देण्यासाठी फक्त मी ह्या दोन ओळी निवडल्या. कवी कुठपर्यंत वेदनेला बघत बघत गेला पाहिजे. कवीला सगळ्या गोष्टी आपसूक स्वतःच्या अनुभवातनं कळतात असं आहे का? दुसऱ्याचं अवलोकन त्यानं केलं पाहिजे, ऑब्झर्वेशन केलं पाहिजे. मुलगी श्रीमंत घरी दिलेली आहे पण नवरा प्रामाणिक नाही. रात्रभर बाहेर गेलेला नवरा पहाटे येताना तिला जाणवतो आणि तिची भीती जास्त वाढते. पण ह्या वेदना समजून घेणारा दुसरा कोणी नसतो. माझ्यासारख्या एका कवीनं त्या वेदना समजून घेण्याचा प्रयत्न केला. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे, कुण्या केसातला गजरा, कुठे गंधाळला आहे, कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. स्वतःचे शोधण्या प्रतिबिंब तू कुरवाळ तो मृगजळ. मृगजळ म्हणजे माहित आहे ना तुम्हाला? हा, कवी आहेत म्हटल्यानंतर हे शब्द पण आपल्या उगच आणायचे नाही, उगच डोळ्याचा चक्षू करायचा नाही, पण शब्दांची ओळख आपल्याला असली पाहिजे. स्वतःचे शोधण्या प्रतिबिंब तू कुरवाळ तो मृगजळ, घरी अतृप्ततेचा आरसा शृंगारला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे, कुण्या केसातला गजरा, कुठे गंधाळला आहे.
तुळस पुसते, कल्पना करा, घराच्या उंबऱ्याला कृष्ण गेल्यावर. दादा, तुळस पुसते घराच्या उंबऱ्याला कृष्ण गेल्यावर, अशा कुठल्या सुखावर हक्क माझा भाळला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. मनाला वासना डसली, तुझे बघ घर निळे पडले. मनाला वासना डसली, तुझे बघ घर निळे पडले. तुझा संसार हा वेड्या स्मशानी चालला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. रूढींचे उंच दरवाजे कुणी उघडेल का सांगा. शेवट, रूढींच्या उंच भिंतींना कुणी तोडेल का सांगा. इथे कित्येक स्वप्नांचा चिखल हा साचला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. कुण्या केसातला गजरा कुठे गंधाळला आहे. कुठे लावायचा होता, कुठे जीव लावला आहे. कुठे जीव लावला आहे, कुठे गंधाळला आहे. धन्यवाद सगळ्यांना, सगळ्या स्पर्धकांना मनपूर्वक शुभेच्छा भावी आयुष्यासाठी सुद्धा. जे विजेते होतील त्यांनाही, जे विजेते होणार नाहीत त्यांना सुद्धा. आणि इतकं सुंदर नियोजन केलं. या नियोजनासाठी म्हणजे एखादं नियोजन घडत असताना एखादं आपल्या घरात लग्न असल्यासारखं माणसाची धावपळ असते, हे सगळ्या संयोजकांना माहीत असेल. ही सगळी धावपळ स्वतः अडचणीत असताना सुद्धा एक माणूस स्वतःच्या खांद्यावर घेऊन इथं उभा आहे. गणेश भाऊ बनसोडे फार जोरदार माणूस, म्हणजे माझा मित्र आहे. हा प्रकार वेगळा, परंतु त्या माणसाला आज मला माहिती आहे त्या माणसाची अवस्था, सगळ्या गोष्टी, सगळा पसारा, त्या माणसाचा व्यापसुद्धा फार मोठा आहे. त्यातून सुद्धा ही सांस्कृतिक चळवळ पुढे चालू राहावी ही तळमळ त्या माणसामध्ये आहे. त्यामुळे ही तळमळ ज्या ज्या माणसांमध्ये असते ती ती माणसं समाजाचा आरसा होत असतात, समाजासाठी खुणेचे दगड होत असतात. तुमच्या सगळ्यांमधून सुद्धा असे संयोजक खुणेचे दगड निर्माण होवो एवढाच आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.